स्कॉलरशिप परीक्षा दोन हजार सव्वीस ही नेमक्या कोणत्या इयत्तेसाठी होणार आहे? चौथीला होणार आहे, पाचवीला होणार आहे, सातवीला होणार आहे का आठवीला होणार आहे? यासाठी काय चेंज यावर्षी होणार आहे आणि हा चेंज का होणार आहे, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, मी मयूर कुस्तरे, आपण पाहते आपला M S K sir YouTube channel. शिष्यवृत्ती परीक्षा ही याच्या अगोदर पाचवी आणि आठवी म्हणजे दरवर्षी घेतली जायची आणि याच्यामधून जवळजवळ पंधरा लाख विद्यार्थी यासाठी फॉर्म भरायचे. त्याच्यामधून दहा हजार ते बारा हजार विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप परीक्षा मिळते किंवा शिष्यवृत्ती मिळते. या माध्यमातून पाचवीतील विद्यार्थ्याला पाचशे रुपये दर महिना ही शिष्यवृत्ती मिळते आणि आठवीतील विद्यार्थ्याला साडेसातशे रुपये दर महिना अशी शिष्यवृत्ती मिळते. तर आता विषय यावर्षी असा आहे की यावर्षी जी परीक्षा शिष्यवृत्ती परीक्षा ही कोणत्या इयत्तेसाठी असणार आहे, कारण गव्हर्नमेंट काहीतरी चेंज करणार आहे याच्याबद्दल चर्चा चालू आहे. यासाठी जो जी आर आहे तो राष्ट्रीय महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदने यासाठी जो काही जी आर आहे तो महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण विभागाकडे देण्यात आलेला आहे. हा जी आर का देण्यात आला आहे? त्यांना असं वाटतं की ज्या जिल्हा परिषद शाळा असतात तिथे साधारण पहिली ते चौथी असे अशा प्रकारे किंवा पहिली ते सातवीपर्यंत त्यांना शिक्षण जिल्हा परिषदमध्ये शाळांमध्ये मिळतं. आणि मग ज्यावेळेस तो विद्यार्थी नंतर पाचवीला आठवीला तिकडं दुसऱ्या स्कूलमध्ये जातो, खाजगी स्कूलमध्ये, त्या ठिकाणी त्याला शिष्यवृत्ती परीक्षेचा गायडन्स मिळत नाही, फॉर्म भरता येत नाही आणि मग असे विद्यार्थी या शिष्यवृत्तीला मुकतात. आणि यासाठी त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की जी जुनी स्टाईल होती, म्हणजे जे सात आठ वर्षापूर्वी असं घेतलं जायचं, ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस आपल्याला त्यावेळेस परीक्षा होती, त्यावेळेस ते चौथीला शिष्यवृत्ती परीक्षा होती आणि सातवीला होती, चौथी आणि सातवीला. तर तो पॅटर्न पुन्हा माघारी आणण्याचा त्यांनी त्यांनी ठरवलेलं आहे. यासाठी त्यांनी जी आर जो काय आहे तो पुढे पाठवलेला आहे आणि तो जर सँक्शन होऊन पुढे आला तर पुढे आपण अपडेट देणार आहे की कशा प्रकारे सँक्शन होऊन तो आता निर्णय कसा होणार आहे. तर मग यावर्षी जर समजा त्यांनी ठरवलं तर मग जे विद्यार्थी आता यंदा सध्या ते आठवीला आहेत किंवा यंदा पाचवीला आहेत त्यांना काय करायचं लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्यांना असा निर्णय घ्यावा लागेल की चौथी पाचवी आणि सातवी आठवी सर्वांना यावर्षी शिष्यवृत्ती द्यावी लागेल. त्याच्यामुळे मग पुढच्या वर्षीपासून ते फक्त चौथी आणि सातवी करू शकतात. तर याबद्दलचा जो निर्णय ज्यावेळेस होणार आहे त्यावेळेस आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा अपडेटमध्ये येणार आहे. तर स्कॉलरशिप परीक्षा शिष्यवृत्ती परीक्षेची जर आपल्याला तयारी करायची तर आता आपण तिसरीपासूनच तयारी चालू करू शकता, कारण पुढच्या साधारण म्हणजे जे विद्यार्थी पुढच्या वर्षी तिसरीला जाणार आहे त्यांना त्याच वर्षी चालू करावं लागेल, कारण त्यांना चौथीला स्कॉलरशिप मिळू शकते. तो अशा पद्धतीने जेवढी तयारी अगोदरपासून असेल ना तेवढा ताण विद्यार्थ्यावरती कमी येतो, कारण विद्यार्थ्यांना शाळेचा अभ्यासक्रम बघता बघता शिष्यवृत्तीचा अभ्यासक्रम हा बऱ्यापैकी मोठा अभ्यासक्रम आहे. त्याच्यामुळं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की नक्की अभ्यासक्रम कोणता आहे शिष्यवृत्तीसाठी, कारण आज आपण बाजारामध्ये बरेचसे बुक्स वापरतो शिष्यवृत्तीच्या तयारीसाठी, पण एकही पुस्तक आहे ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी बनवलंय, पण जो ऑफिशियल सिलेबस आहे जो गव्हर्नमेंटने दिलेला आहे तो तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. तो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ऑफिशियल सिलेबस विषयी. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.